अखिल मंडई म्हसोबा उत्सव समितीच्या वतीने प्रसिद्ध उद्योजक आदरणीय बालाजीराव यांच्या वाढदिवसानिमित्त आज एका सामाजिक उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सर्वांचे मित्र आणि मोहनदादा जोशी या ठिकाणी उपस्थित. आज महिलांचा कार्यक्रम आहे आणि ज्यांनी महिलांना न्याय मिळावा, महिलांना समानतेचं स्थान मिळावं, हा लढा अनेक वर्ष चालू आहे. तो लढा अग्रेसिव्हली ज्यांनी लढला अशा आदरणीय तृप्तीताई देसाई या ठिकाणी उपस्थित, अभिनेत्री अंजलीताई अत्रे, या ट्रस्टचे अध्यक्ष राहुलजी सूर्यवंशी, या ट्रस्टचे उपाध्यक्ष आदरणीय निवृत्ती जाधव, उपस्थित जमलेल्या सर्व माता भगिनी बंधूंनी, आज लग्न खूप आहे आणि निवृत्ती म्हणला की तुम्ही 5:15ला बरोबर या, आपण वेळेत कार्यक्रम चालू करू. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदी इथं मोहनदादा पोहोचले, मोहनदादा नंतर मी आलो आणि माझ्यानंतर ताई आली आणि या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आज या ठिकाणी गेली 19 वर्ष सातत्याने समाजातील विविध अंगाकरता काहीतरी आपण समाजाचं देणं लागतोय. ह्या म्हसोबाचा उत्सव असला, धार्मिक उत्सव असला तरी धर्माबरोबर मानवसेवेचं सुद्धा महामंदिर उभं करता येतं. ह्या शुद्ध हेतूने निवृत्ती आणि राहुल हे गेले अनेक वर्ष, 19 वर्ष सातत्याने हे काम करतायत. हे काम करत असताना आम्ही लहानाचे मोठे एकत्रच बरोबर झालो. अतिशय शून्यातून यांनी ह्या संस्थेची निर्मिती केली आणि त्याचा व्याप इतका मोठा उभा केला. आता त्यांनी सांगितलं, ज्यांचा वाढदिवस आहे त्या प्रसिद्ध उद्योजक बालाजी राव हे या संस्थेचे आधारस्तंभ आहे आणि त्यांच्या सहकार्यातनं खूप मोठे मोठे कार्यक्रम, समाजाला उपयुक्त असे कार्यक्रम या दोन विश्वस्त जोडगोळींनी केले. ह्या सर्व कार्यक्रमांना आज शुभेच्छा देत असताना समाजातील सगळ्या घटकांचा, आज महिला असेल, कधी आजारी असेल, ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब सांगतात की या समाजात चारच जाती आहेत, गरिबी, महिला, युवक आणि शेतकरी. या चार जाती सक्षम करणं हा ह्या आपल्या मूळ हेतू आहे, मूळ उद्देश आहे. आणि ह्या चार जातींवर, ह्या समाजावर काम करण्याचं ह्या ट्रस्ट चालू आहे. या ट्रस्टच्या कार्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. माझ्या दोन्ही मित्रांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
धन्यवाद.